तिवसा तालुक्यातील ममदापूर येथे एकतीस मे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे, राजूभाऊ ठाकूर, दिलीपराव काळबांडे, सतीश पारधी, वैभव वानखडे, दिलीप येळतकर, कल्पना दिवे, रोशनी पुनशे यांसह मान्यवर उपस्थित होते. प्रथम अहिल्यादेवी होळकर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे देशभरातील कार्य, त्यांच्या विचारावर प्रकाश टाकण्याकरिता पुसद येथील श्रीप्रसिद्ध युवा व्याख्याते राज घुमनार यांचे जाहीर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. राजमातेची जयंती नाचून नाही तर वाचून साजरी करू या संकल्पनेतून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देवी होळकरांची जयंती ही संपूर्ण देशभर साजरी होत आहे. या छोट्याशा गावात अ, ममदापूरमध्ये मध्ये सुद्धा एक मोठ्या उत्साहात आपल्याला ही जी अ, अहिल्यादेवी होळकरांची जयंती पाहायला मिळते. अ, निश्चितच त्यांचे जे काही कार्य आहे, त्यांचं जे अ, विचार आहेत, ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न असतो आणि ते एक गाव करते. तसेच अनेक ठिकाणी सुद्धा आज जयंती आहे. त्या जयंतीनिमित्तानं मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो.
जनजागर मराठीसाठी दिनकर सुंदरकर, अमरावती.